नमस्कार मैत्रिणींनो, आज मी खारं वांग्याची रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे खारं वांगं रेसिपी. तर आमच्याकडे असं पद्धतीने बनवतात. तर त्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत सात आठ दहा, त्यानंतर आल्याचा तुकडा घेतलेला आहे, शेंगदाणे घेतले आहेत भाजून, त्यानंतर कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, थोडेसे धणे पावडर घेतलेले आहे. हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे, मिरची नाही भाजून घेतलेली. आणि नंतर ना आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही आहे. आणि पाणी घालून फक्त आपल्याला बारीक करून घ्यायचं. त्यानंतर वांगे घेतले आहेत, अर्धा किलो वांगे आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पांढरं वांगं असतं ना ते त्याचं काटे म्हणजे काटे वांगे असतात, वांग्याला तर काटेच असतात, पण पांढरं वांगं असतं ना त्याचे खूप टेस्टी लागतं, पण मला ते भेटले नाही तिथं, त्यामुळे मी ह्या वांग्याचं बनवते, तरी पण छान होतं. आता हे सगळं वाटण बारीक केलेलं मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले, त्यानंतर हळद घातलेली आहे. तुम्हाला कुठला गरम मसाला वगैरे किंवा गोडा मसाला घालायचा असला तरी घालू शकता. मी बाकी कुठलाही मसाला वापरला नाही, कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे, फक्त थोडासा नॉर्मली गरम मसाला घातलेला आहे, म्हणजे ती पण घरात बनवलेला. त्यानंतर स्वच्छ वांगी धुवून घेतलेली होती मी, त्याचे ते काटे काढून थोडंसं नाही का म्हणजे व्यवस्थित चिरून घेतले आणि मिठाच्या पाण्यात ठेवली होती. यानंतर पाहू शकता आता मी ह्याच्यात तिखट नाही घालणार, आपण हिरव्या मिरचीचंच बनवतोय, खारं वांगं बनवतोय, त्यामुळे मिरची कमी प्रमाणात घातलेली आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घालू शकता. आणि अशा पद्धतीने मी आता भरून घेणार आहे वांगं. तर वांगं हे चार भागामध्ये कापून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी हे अशा पद्धतीने भरून घेते. पाहू शकता आता वांगे आपले सगळे भरून झालेले आहे. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, फोडणीचं काय असतं ते घातलेलं आहे. त्यानंतर आता इथे कढीपत्ता घातलेला, पण मी थोडासा वांगे घातल्यानंतर घातला, कारण कढीपत्ता घातला की तडतड असं सगळं तेल सगळीकडे उडलं जातं, म्हणून मी कधीही असं कांदा घातल्यानंतर किंवा आधी पहिल्यांदा मी कढीपत्ता घालत नाही. तर आता हे छान असं परतून घेऊया आपण. आणि परतून घेतलं ना की म्हणजे झाकण ठेवायचं थोडंसं थोडंसं म्हणजे एक दोन तीन सेकंद झाकण ठेवायचं, काढायचं, म्हणजे नाही का चार पाच सेकंद असं, आणि परतत राहायचं. आणि छान असं भाजलं नाही की मस्त खूप वांगं लागतं. आणि आता बघा हे सगळं मी हा असं ढवळून ढवळून परतून घेतलेलं आहे. सगळा मसालाही छान भाजला जातो. आणि एक पाच सात सेकंद ठेवायचं, परत झाकण काढायचं आणि परत लगेच परतायचं, म्हणजे छान परतलं जातं. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित परतून घेतलं. थोडासा मसाला राहिला होता एक्स्ट्रा, तोही घातलेला आहे नंतर ना. आणि आता छान एक एक परत ना एक अर्धा मिनिटभर मी असंच कमी गॅसवर झाकून ठेवलं आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे, जे ह्याच्यामध्ये होतं ना आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मसाल्याचं, ते असं थोडंसं हे करून पाणी घातलं. पाहू शकता बघा किती छान मसाला भाजलेला आहे. आणि आता पाणी घालून परत एकदा झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटात वांगं शिजलं जातं, जास्त वेळ लागत नाही, कारण आपण छान भाजून घेतलेलं आहे. जास्तीत जास्त सात मिनटं लागतात. पाहू शकता कवळी वांगी असल्यामुळे लगे पटकन शिजतात. मस्त असं खारं वांगं तयार होतं. तुम्ही नक्की करून पहा. जर माझी रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. प्लीज प्लीज मला खूप ग गरज आहे. मी खूप दिवस झाला प्रयत्न करते, पण एक हजारही सबस्क्रायबर होत नाहीत माझे. प्लीज सगळ्यांनी मला हेल्प करा आणि ज्यांनी हेल्प केली आहे त्यांनी त्यांचे तर धन्यवाद मी मनापासून मानते. प्लीज प्लीज खरंच. आणि मी पुढे पुढे व्लॉगिंग ही चालू करणार आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं ही वांगं तयार झालेलं आहे, खारं वांगं.
तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. मस्त असं टेस्टी असं हे खारवांगं तयार होतं. जास्त पाणी घालायचं नाही. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जास्ती घालू शकता, पण मी असं दाटसर असं ग्रेव्ही केलेलं आहे, म्हणजे जे रस्सा होता ना तो जास्त पाणी न घालता केलेला आहे. तर पाहू शकता किती मस्त असं झालेलं आहे. चपातीबरोबर खायचं.